गोकुळनगर पोलादपूर येथे वर्धापन दिनी मोफत नेत्र तपासणी शिबिराचा घेतला अनेक नागरिकांनी लाभ. पोलादपूर येथे लक्ष्मी चॅरिटेबल ट्रस्ट आणि गोकुळनगर मित्रमंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने श्री राधाकृष्ण मंदिर 23वा वर्धापन दिन सोहळा आणि श्री सत्यनारायण महापूजानिमित्त अक्षय तृतीया शुभदिनी नेत्र चिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आले होते. नेत्र चिकित्सक सूर्यवंशी मॅडम, कीर्ती पवार मॅडम, मंदिर संस्थापक शंकरराव महाडिक, राजन धुमाळ, सुरेश पवार, नागेश पवार, दीपक पवार, मनोज महाडिक, संतोष पवार, सुधीर महाडिक, कुमार कासार, संदेश महाडिक, अभिजित साळवी, सुनील गायकवाड, सुधाकर पवार यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी मोलाची भूमिका बजावली. सदर शिबिराचा लाभ घेण्यासाठी शहरातील गरजू व्यक्तींसह गोकुळनगर ग्रामस्थांचा सहभाग राहिला. Bureau report, Jhanjhavat news, Poladpur.
कृपया झंझावातसोबत जोडून राहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.